मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी मराठा आणि खुल्या प्रवर्गाचे जिल्ह्यात सर्वेक्षण सुरू आहे. सर्वेक्षण करताना प्रगणक आणि पर्यवेक्षक यांना कुटुंब प्रमुखाची माहिती भरताना तांत्रिक अडचणी येत होत्या. त्या तांत्रिक अडचणी त्वरित दूर करण्यात येणार असून या सर्वेक्षणाचे काम 31 जानेवारीपर्यंत पूर्ण करण्यात यावे, अशा सूचना राज्य मागासवर्ग आयोगाचे सदस्य डॉक्टर गोविंद काळे यांनी दिली. काल 25 जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने सर्वेक्षणाचा व जमीन अधिग्रहणाविषयीचा आढावा आयोजित सभेत ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी डॉ.सचिन ओम्बासे, अप्पर जिल्हाधिकारी शिवाजी शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी महेंद्रकुमार कांबळे इत्यादींची उपस्थिती होती. जिल्ह्यात मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने सर्वेक्षण करताना येणाऱ्या त्रुटी गोखले इन्स्टिट्यूटशी संपर्क करून त्वरित दूर कराव्यात. या त्रुटी दूर केल्यानंतर जिल्ह्यात सर्वेक्षण करताना त्यांना अडचणी येणार नाहीत. सर्वेक्षण करताना कुटुंब प्रमुखाशी संपर्क साधून त्यांच्याशी प्रत्यक्ष भेटून 154 प्रश्न व काही उपप्रश्नांची उत्तरे प्रगणकाने भरून घ्यावी. कुटुंब प्रमुखांकडून त्यांच्या जातीची माहिती घेऊन त्या जातीच्या रकान्यात त्यांचा समावेश करा, असेही काळे म्हणाले. शिवाय सर्वेक्षण करताना येणाऱ्या अडचणी व त्यामध्ये आढळून आलेल्या त्रुटींची माहिती तहसीलदार यांनी प्रगणकाला विचारून घ्यावी. त्यामुळे येणाऱ्या अडचणी दूर करून त्रुटी दुरुस्त करता येतील. ग्रामसेवक व तलाठी यांच्याकडून माहिती घेऊन या कामासाठी मदत घ्यावी. सर्वेक्षण करताना येणाऱ्या अडचणी लवकरात लवकर दूर करता येतील, असे जिल्हाधिकारी डॉ.सचिन ओम्बासे यावेळी म्हणाले. गाव पातळीवर असलेल्या तलाठ्यांच्या माध्यमातून ज्यांच्या ज्यांच्या जमिनी सिलिंग व प्रकल्पात गेल्या त्या सर्व समाजातील लोकांची माहिती काढण्यात येईल. त्यामधून मराठा समाजाचे किती जमिनी संपादित केल्या आणि सिलिंगमध्ये गेल्या यांची माहिती मिळण्यास मदत होईल, असेही त्यांनी सांगितले. जिल्ह्यात सर्वेक्षणासाठी 137 पर्यवेक्षक आणि 3014 प्रगणक नियुक्त करण्यात आले आहे. एकूण 42,09,022 नोंदी तपासल्या आहेत. त्यापैकी 1603 कुणबी जातीच्या नोंदी आढळून आल्याची माहिती डॉ. ओम्बासे यांनी दिली.